उभा मांडवा मधी नवरी उभा मांडवा मधी, एक दोन तासामधी, एक दोन तासामधी नवरी उभा मांडवा मधी, नवरी उभा मांडवा मधी. सासऱ्याचा ग डबा भरते, वडिलाची ग आठवण येते. सासऱ्याचा ग डबा भरते, वडिलाची ग आठवण येते. एक दोन तासामधी नवरी उभा मांडवामधी, नवरी उभा मांडवामधी, नवरी उभा मांडवामधी. सासूचे ग पाय चेपते, आईची ग आठवण येते. सासूची ग पाय चेपते, आईची ग आठवण येते. एक दोन तासामधी नवरी उभा मांडवामधी, नवरी
हो मामी, तेवढं गाणं होस तर दळा की.
नवरी उभा मांडवामधी.
तेवढं दळावं लागतं की.
भावाची ग आठवण येते. धीराला ग चहा देते, भावाची ग आठवण येते.
आपलं बाळ आहे हे.
एक दोन तासामधी नवरी उभा मांडवामधी, नवरी उभा मांडवामधी, नवरी उभा मांडवामधी. नंदाची ग येणी घालते, बहिणीची ग आठवण येते. नंदाची ग येणी घालते, बहिणीची ग आठवण येते. एक दोन तासामधी नवरी उभा मांडवामधी, नवरी उभा मांडवामधी, नवरी उभा मांडवामधी.
तुम्ही तर
नवऱ्याचं ग दर्शन घेते, देवाची ग पूजा होते. नवऱ्याचं ग दर्शन घेते, देवाची ग पूजा होते. एक दोन तासामधी नवरी उभा मांडवा मधी, नवरी उभा मांडवा मधी, नवरी उभा मांडवा मधी.
बंद.